नमस्कार, मी doctor Baburao Kanade, Janaseva Ayurvedic Neurospine Hospital Paithan. आमच्याकडे चौधरी हे पेशंट आले होते पारनेरहून. त्यांना पॅरालिसिसचा स्ट्रोक झाला होता. दोन वर्ष झाले असेल साधारण, आहे ना?
दोन अडीच वर्ष.
अडीच वर्ष पूर्वी झाला होता.
हो.
अडीच वर्षानंतर त्यांना आपला ॲड्रेस मिळाल्यानंतर ते आपल्याकडं दहा दिवसाच्या संयुक्त उपचार पद्धतीसाठी आले होते. आज आपण त्यांना दहा दिवसाची संयुक्त उपचार पद्धती पूर्ण केली. त्यामध्ये त्यांना किती हे झालं आज त्यांच्याकडूनच जाणून घेऊ. नाव सांगा.
सुदाम नारायण चौधरी.
सुदाम नारायण चौधरी.
हा.
बर बर. आपली दहा दिवसाची ट्रीटमेंट कशी वाटली तुम्हाला?
चांगली.
चांगली आहे.
हा.
बर बर. इथला स्टॉप कसा वाटला?
चांगला वाटला.
चांगला वाटला का?
हा.
बर. आता चालण्यात बरीच स्पीड वाढली.
हा.
पहिले चालताना एकदम हे होत होतं, अडकळत होतं.
आता नाही.
आता नाही.
हां.
आता फक्त स्पीड खूप वाढली, फक्त वळताना थोडा त्रास होतो, बरोबर?
हां. हां. हां.
बर बर. बाकी पेशंटला काय सांगता आणि कशी ट्रीटमेंट आहे?
चांगली आहे.
हो का?
हा.
बर बर.
माझ्या माहितीप्रमाणे आमच्या पेशंटला जवळ दहा दिवसामध्ये दहा टक्के आराम आहे, म्हणजे एकंदरीत हे व्यवस्थित झालेले सगळे.
हम्म. बरोबर.
आणि डॉक्टर लोक, तुमचे सेवक वर्ग एकदम हाय पोरगा तर एकदम अत्यंत प्रामाणिकपणाने काम करणारा माणूस आहे.
बर.
हां, जेवणाची याची सगळी व्यवस्था, शुद्ध शाकाहारी जेवण आहे, कुठल्याही प्रकारचं हे नाही, आपलं काय म्हणतो त्याला, गैरसोय नाही तुमच्याकडे.
बर बर. बर.
ज्याचं शुद्ध पाणी आहे, रात्री अपरात्री जर आवाज दिला तर खाली येणारी मंडळी आहेत, साफसफाईचे टापटीप एकदम व्यवस्थित आहे.
हम्म, हम्म.
कुठेही मग आमच्या म्हणजे मच्छर कुठे एवढे असून सुद्धा मच्छर कुठे चावले नाही.
बर बर बर.
हे एक बाब आहे एकदम फर्स्ट क्लास.
एकंदरीत सगळे आमचं व्यवस्थित वाटलं तुम्हाला?
आणि आमच्या मेवण्याला आहे ना दहा टक्के आराम पडला, हे मी आजच तुम्हाला सांगतो.
हम्म, हम्म. चालेल.
आणि आम्ही पुढच्या वीस दिवसात येणार आणि त्यांना शंभर टक्के तुमच्याकडून क्लिअर करून घेणार.
बरं. चालेल. हो, होणार.
बस एवढी तुमच्याकडून आशा बाळगतो आम्ही, बाकी काय नाही.
चालेल, धन्यवाद. घरी गेल्यावर काय काय व्यायाम करायचे?